प्रथमतः मी हरीशदादा आणि हरीशदादांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांचं आभार मानतो की मला एक इथं निरीक्षक म्हणून दादांनी बोलवलं. खरं तर मी यशवंत त्याचा प्रतिनिधी म्हणून किंवा एक त्यांच्या कामाला भारावून गेलेला माणूस म्हणून, गावातला एक नागरिक म्हणून मी दादांना मगाही फोन केलता, दादा त्यांचं संपर्क कार्यालय खाली आपण काढतोया, म्हणजे बाहेरगावची लोकं आली तर त्यांना थांबण्यासाठी त्या उद्घाटनाला तुम्ही यावं अशी आमची विनंती आहे म्हणून दादांना फोन केलता. तर दादा म्हणले आमच्या गटाला मला बोलायचं आहे, त्यामुळे ते टायमिंगचं काय जमायचं नाही, वेळ मिळाला तर मी तुम्हाला सांगेन, अशी चर्चा झाली. मग बाकीच्या गोष्टी बऱ्याच झाल्या. खरी परिस्थिती सांगायची तर दादांना मागल्या 6-7 महिन्यापूर्वी आमदार साहेबांनी मायापाशी सांगितलं होतं की बाबा हरीश दादांबरोबर आपल्याला बोलायचं आहे आणि त्यांच्याबरोबर आपली एक मिटिंग घ्यायची आहे, तरी दादांना तुम्ही बोलून बघा. मी त्यावेळेस सांगितलं होतं की तात्या मी काय एवढा मोठा माणूस नाही, दादा तालुका लेवलला काम करते, तुम्ही तुमच्या लेवलला सुद्धा भेटू शकताय, पण नाही म्हणले तुमचं आणि त्यांचं जमतंय असं मला कळलंय, म्हणून तुम्ही ते एकदा दादांना निरोप द्या. मी दादांना निरोप दिला. दादांचं म्हणणं काय आलं, दादांनी स्पष्टच सांगितलं, म्हणजे आता एक तुम्हाला सांगायचं म्हणून कार्यकर्ते ह्या चाळ्यातले सगळ्या तालुक्यात जास्त संभ्रमात असलेले लोक आहेत आणि खरी परिस्थिती काय राज्यापर्यंत अशीच आहे का, आपल्याच गावात असा गोंधळ आहे अशातलाही भाग नाही, कुठं जाईल तर असंच आहे सगळीकडे पाक केंद्रापर्यंत आहे. त्यामुळे काय तुम्ही काय लय गोंधळून जाय काय गरज नाही, आपल्या नेत्यांवर विश्वास ठेवला तरी सगळं होऊन जातं. आणि दादानी काय सांगितलं की माझं स्पष्ट मत आहे की आज मी तात्यांकडे मिटिंग घेऊन तात्याला काय दोन शब्द द्यायचं तर मी परिचारक कुटुंबावर प्रेम करणारा माणूस आहे, परिचारकांचं काय ठरलं नाही तर मी तात्यांसंग काय बोलू, आणि परिचारक प्रशांत मालक जे काय निर्णय घेतील ती मला मान्य असणार आहे, ते मी त्या हिशोबाने वागणार असल्यामुळे मी आताच काय तात्यांबरोबर बोलू शकत नाही. की दादांच्या दृष्टीने दादांचंही बरोबर होतं, त्यात काय चुकीचं नाही. परंतु मी तात्यांनी मला विचारलं झालं का बोलणं, तर मग मी तात्यांना सांगितलं की बाबा ती वरल्या लेवलचं भेटल्यानंतर दादा तुमच्या संग बोलतो म्हणलेत. पण नंतर दादांची आणि त्यांची भेट झाली, ही दादानी सांगितलं तुम्हाला त्यांच्या म्हणजे तालुका लेवलला काम करणारे माणसं आहेत, आपल्यासारख्यांनी काय एवढं की आपल्यापुरतं आपण नेत्यांवर विश्वास ठेवला तर नेत्यांची ताकद वाढत असती असं, म्हणजे आम्ही एक 10-20 वर्ष झाले कार्यकर्ते म्हणून काम करतोय, त्या पद्धतीनं म्हणलं तर ती तसं असतंय.